नमस्कार, गण गण गणात गोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गुरुवार विशेष गजानन महाराजांचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, लागली खरोखर, लागली खरोखर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. पहिले स्टेशन आले अकोला, पहिले स्टेशन आले अकोला, गजानन बाबाने बोलावलं मला, गजानन बाबाने बोलावलं मला, बोलावलं खरोखर, अहो बोलावलं खरोखर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. दुसरे स्टेशन आले गायगाव, दुसरे स्टेशन आले गायगाव, गजानन बाबाचा माझ्या मनामध्ये भाव, गजानन बाबाचा माझ्या मनामध्ये भाव, भाव आहे खरोखर, भाव आहे खरोखर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर.
आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तिसरे स्टेशन आले पारस, तिसरे स्टेशन आले पारस. माझ्या मनात लय बाई वेळाच, माझ्या मनात लय बाई वेळाच आहे खरोखर, आहे ग खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. चौथे स्टेशन आले नागझरी, चौथे स्टेशन आले नागझरी. गोमाजी बाबाने घेतली समाधी, गोमाजी बाबाने घेतली समाधी, घेतली समाधी, समाधी घेतली खरोखर, समाधी घेतली खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर.
पाचवे स्टेशन आले शेगाव, हो पाचवे स्टेशन आले शेगाव. फुलांचा तेथे होतो वर्षाव, फुलांचा तेथे होतो वर्षाव, होतो ग खरोखर वर्षाव, होतो खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर, तू पैदल वारी कर रे वेड्या पैदल वारी कर. बोलो गजानन महाराज की जय.